Hi, hello, welcome to my new vlog. तर आजचा जे व्लॉग आहे तर ऑर्गनायझेशनचाच आहे. तर मी माझ्या मुलांचं जे कपाट आहे तर ते कसं ऑर्गनाईज केलं आहे तर ते दाखवणार आहे. ते क्लीन पण केलेलं आहे आणि ते सर्व जे कपडे आहेत तर ते व्यवस्थित घड्या घालून ठेवलेले आहेत. आता हे तर जे काम आहे तर ते सततच करावं लागतं, कारण का मुलांचं कपाट जे असतं त्यामध्ये मुलांना सतत काही ना काहीतरी काढण्याचं आणि ठेवण्याची सवय असते, त्यामुळे ते आपल्याला सतत ऑर्गनाईज करावं लागतं. तर याचं जे कवर आहे तर ते मी वॉश केलं होतं, धुतलं होतं, त्याच्यामुळे ते त्याला कवर नाही आहे. आणि जे त्याच्यामध्ये जे कपडे आहेत तर ते मी सर्व आधी काढून घेणार आहे आणि ते व्यवस्थित क्लीन करणार आहे कपाट. तर हे जे कपाट आहे तर ते मी ऑनलाईन ऑर्डर केलं होतं. हे जे आहे कपाट तर ते प्लॅस्टिकमध्ये आहे आणि त्याचं जे कवर आहे कापडी आहे आणि ते आपल्याला इझिली आपल्याला इकडून तिकडे सरकवता येतं. त्याला खाली व्हील्स आहेत त्याच्यामुळे आणि वजनाने पण हलकं आहे, त्यामुळे ते आपल्याला कुठे न्यायचं असेल तर त्याचे सगळं पार्ट आहेत तर ते काढून ठेवायचे आणि ते एका बॉक्समध्ये पण बसून जातात, त्यामुळे हे इझिली हँडल करता येतं आणि जिथे पण आपल्याला लावायचं आहे तर तिथे आपण ते परत लावू शकतो. तर बघू शकता तुम्ही, मी कपाट आवरायला घेतले आणि पार्थचे मध्ये मध्ये काही ना काहीतरी कामं चालूच आहेत, काहीतरी उद्योग करण्याचीच कामं आहेत ती. तर ठीक आहे, आता मुलांना सांभाळून कामं करायची म्हटलं तर त्यांची लुडबुड तर पाहिजेच आहे. तर त्याचं फुल डे स्कूल नसल्यामुळे तो नेहमी असतो दुपारनंतर, जर काही आवरायचं काम चालू असेल तर त्यामध्ये. तर मी सर्वात आधी एका कोरड्या कपड्याने हे जे कपाट आहे तर त्याच्यावरची धूळ वगैरे जर काय आहे तर ती स्वच्छ करून घेणार आहे, साफ करून घेणार आहे आधी. आणि नंतर त्यावर मी कॉलिनचं स्प्रे मारलं आहे आणि त्याने स्वच्छ केले. स्वच्छ करण्यासाठी खूप अवघड नाही आहे, हे प्लास्टिकचं असल्यामुळे आपण कपडा ओला करून पण ते साफ करू शकतो. तर डायरेक्टली कपडा ओला केला किंवा कॉलिन मारलं तर ते धूळ आहे ना तर ते चिकटून बसते, ते पटकन निघत नाही. त्यामुळे आधी मी त्याची धूळ जी आहे तर ती पूर्णपणे साफ केली प्रत्येक कप्प्यांची आणि त्याच्यानंतर मी त्यावर कोलिन स्प्रे केले आणि त्याने परत एकदा ते पुसून घेतलं आहे.
तर थोडीशी धूळ आहे, त्यामुळे ते कपडा झटकून परत नेक्स्ट कपड्यांमधली जी धूळ आहे तर ती काढून घेणार आहे, तर ती साफ करून घेणार आहे मी. तर हे कपाटही सतत आवरलं तर त्याच्यामध्ये नेहमी कपडे जे असतात तर ते अस्ताव्यस्तच पडलेले असतात. कारण काय होतं, त्याला चैन आहे आणि मुलांना तर ते चैन ओपन करून त्याच्यामध्ये कपडे जे आहेत तर ते बाहेर काढणं, त्याच्यामध्ये ठेवणं हे काम सतत त्यांचं चालू असतं. आणि चॉईस असतात, हा आज ड्रेस नको, तो आज ड्रेस हवा आहे. त्यामुळे जर आधी काढला ड्रेस एखादा तर तो तसाच ठेवला जातो, तो बिलकुल घडी वगैरे घातला जात नाही. त्याच्यामुळे हे जे कपाट आहे तर ते सततच आवरावं लागतं. तर बघू शकता तुम्ही, स्प्रे करून घेणार आहे मी आधी एक एक कप्पा आणि त्यानंतर ते क्लीन करणार आहे मी पूर्णपणे कपड्याने. तर बघू शकता तुम्ही, पार्थच्या मदतीने मी ते सगळं साफ केलं आहे कपाट. आणि त्याच्यानंतर जे कव्हर आहे तर ते मी सकाळी धुवून वाळत घातलं होतं, तर ते वाळलेलं आहे चांगलंच. आणि आता ते मला बसवून घ्यायचं आहे. तर ते मला एकटीला काही बसवलं जात नव्हतं, ते बऱ्याच वेळानंतर आपलं सेट करून झालं ते माझं. तर बऱ्याच वेळा मी सगळ्या साईडून बसवण्याचं ट्राय केलं, पण एका साईडून बसवायला गेलं तर दुसऱ्या साईडून ते खाली येत होतं. तर बिलकुलही मला ते बसवायला जमत नव्हतं. खूप वेळ ट्राय केल्यानंतर ते फायनली मी बसवून घेतलेलं आहे. आणि ते बरेच दिवस ते जे कवर आहे तर ते पण साफ केलं नव्हतं. कपाट होतं साफ, पण ते कवर आहे तर ते काढल्यानंतर पूर्ण परत घालायचं असेल ना तर प्रॉब्लेम होतो. त्यामुळं शक्यतो तो खूप दिवसातूनच धुतलं जातं. तर ते स्वच्छ धुवून झालं आणि पूर्ण चांगलं सुकलं आहे आणि ते त्याला लावून घेतले. आणि आता हे जे कपडे आहेत तर ते एका चादरवर मी सगळे काढले होते आणि त्यावरच मी आता बसली आहे घड्या घालण्यासाठी. तर सगळे जे कपडे आहेत तर ते सेपरेट करून आपल्याला त्याच्या घड्या घालून घ्यायचे. तर जेणेकरून जेव्हा कपाटमध्ये लावायचं आहे तर त्यावेळेस ते परत एक एक करून शोधावं नाही लागणार. सगळे कपडे मी सेपरेट केलेले आहेत, म्हणजे पॅन्ट्स असतील, टी शर्ट्स असतील किंवा बाहेर जाताना घालण्याचे कपडे असतील, मीराचे फ्रॉक्स आहेत, वन पीस आहेत, तर सगळे वेगळे वेगळे केलेले आहेत. आणि हे जे कपडे आहेत तर हे असे फंक्शनल कपडे नाही आहेत, हे डेलीसाठी लागणारे किंवा कुठे बाहेर वगैरे जाताना, फिरायला जाताना लागणारे कपडे आहेत. तर फंक्शनल जे कपडे आहेत तर ते मी वेगळे ठेवलेत. जे आपण साडीसाठी ज्या बॅगा घेतो कापडी, तर तशा बॅगामध्ये मी ते कपडे पॅक करून ठेवलेत. त्यामुळे या कपाटमध्ये तर तसे कपडे नाही आहेत. या कपाटमध्ये फक्त जे डेली यूजसाठीचे किंवा कुठे बाहेर वगैरे जवळपास जायचं असेल तर त्यासाठी घालण्याचे जे कपडे आहेत तर ते फक्त ठेवलेले आहेत. तर हे सर्व छोटे मोठे सर्व वेगवेगळे कपडे, त्याच्यानंतर नॅपकिन असतात आणि सॉक्स वगैरे जे आहे तर ते सर्व वेगवेगळं सेपरेट केलं आहे, सेपरेशन केलं आहे. त्यामुळे काय होतं तर आपल्याला परत कपाटमध्ये लावताना इझी जाईल सगळे कपडे वेगवेगळे असल्यामुळे. तर त्यासाठी मी थोडी थोडी जागा करत कपड्यांच्या घड्या घालत घेतलेत आणि सर्व जे कपडे आहेत तर त्याच्या घड्या घालून घ्यायच्या आहेत. आणि मला थोडं बाहेर जायचं होतं त्यामुळे मी फक्त घड्या घालून ठेवले कपडे, तर कपाटमध्ये काही लावले नव्हते. तर एका फंक्शनसाठी संध्याकाळी जायचं असल्यामुळे मी फक्त कपडे सगळे जे आहेत ते सेपरेट सेपरेट असे करून डिवाईड केलेत आणि घड्या व्यवस्थित घालून ठेवलेल्या आहेत. आणि मग आता हे दुसऱ्या दिवशी मी हे सगळे कपडे आहेत तर ते लावण्यासाठी घेतले. तर ते मी रात्री असेच बेडवर ठेवले होते सेपरेटली आणि आता हे मी कपाटमध्ये लावून घेते एक एक करून. मीराचे जे कपडे आहेत तर ते वेगळ्या कप्प्यात, पार्थचे आहेत तर ते वेगळ्या कप्प्यात, असे सगळे वेगवेगळे लावून घेते. आणि सगळ्यात वरचा कप्पा आहे त्याच्यामध्ये मी जे छोटे इनरवेअर किंवा जे नॅपकिन आहे, त्यानंतर सॉक्स आहेत, तर ते सर्व एकदम वरचा जो छोटा कप्पा आहे त्याच्यामध्ये एका बॉक्समध्ये ठेवलेत प्लास्टिकच्या. आणि अशा पद्धतीने मी सगळे सेपरेट केले होते कपडे. तर आजचा जो व्हिडिओ आहे ऑर्गनायझेशनचा तो तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून जे नवीन नवीन ब्लॉग येतील किंवा नवीन नवीन काही ऑर्गनायझेशनचे व्हिडिओज असतील किंवा किचन टिप्स असतील किंवा डेलीचं जे रुटीन आहे, ट्रॅव्हलचे ब्लॉग असतील तर ते सर्व तुमच्याशी शेअर करणार आहेत, त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटतील. तर बघू शकता तुम्ही सॉक्स असे मी एकत्र लावून ठेवते आहे.
आणि एकामध्ये दुसरा सॉक्स अडकवण्याची ही जी गोष्ट आहे तर ती पार्थकडून होते. त्याला एकामध्ये एक सॉक्स असे घालून ठेवायचे असतात आणि ते गोल गोल फिरवायचं असतं. त्यामुळे तो सॉक्स आहे ना, बऱ्याच वेळेला शोधायचा असेल तर तो त्या एका सॉक्समध्ये दुसरा सॉक्सच घातलेला असतो. तर याच पद्धतीने सर्व जे सॉक्स आहेत तर त्याचे पण घडे करून घेतलेत आणि जे कालचे जे कपडे होते त्याचे पण मी घड्या केलेत. आणि एका कोपऱ्यामध्ये हे जे कपाट आहे तर ते मी आता सेट करणार आहे. तर बघू शकता तुम्ही, वरच्या कप्प्यात आहेत तर ते छोटे कपडे आहेत. त्याच्यानंतर डेलीचे जे घालण्याचे कपडे आहेत दोघांचे वेगवेगळ्या कप्प्यामध्ये, नॅपकिन वगैरे आहे, सॉक्स आहे. त्यानंतर हे पार्थचे कपडे आहेत, टी शर्ट, शॉर्ट पॅन्ट आहेत, फुल पॅन्ट आहेत. त्यानंतर हे मीराचे कपडे आहेत, ते पण सेपरेट सेपरेट केलेत, फ्रॉक्स वगैरे, टी शर्ट वगैरे. त्याच्यानंतर हे बाहेर वगैरे कुठं जायचं असेल किंवा स्कूलमध्ये वगैरे काही फंक्शन असेल तर त्यासाठीचे जे ड्रेस आहेत तर ते आहेत. आणि त्याच्यानंतर मीराचे जे आहेत ते वन पीस, त्यानंतर स्कर्ट टॉप वगैरे ते वेगळे ठेवलेले आहेत. आणि खालचा जो कप्पा आहे त्याच्यामध्ये जी साडी आहे शिवलेली नऊवारी ती ठेवलेली आहे. आणि आता हे चैन वगैरे पॅक करून मी एका कॉर्नरमध्ये ऑर्गनाईज केले आहे. तर ऑर्गनायझेशनचा आजचा जो व्हिडिओ आहे तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद. Stay healthy, stay happy. Thank you so much. Thanks for watching.